नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीचे लोकप्रिय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांची शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेवर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी निवड केली. या निवडीबद्दल सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. या प्रसंगी सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे सचिव श्री विनोद पाटोळे यांनी पुष्पगुच्छ देऊन आमदार दादांचा गौरव केला. यावेळी सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष तथा भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील, प्राचार्य एम एस राजपूत, श्री भारत दुधाळ, श्री प्रशांत अवधूत उपस्थित होते. सत्कार निमित्ताने झालेल्या चर्चेत शिक्षण संस्थांसमोरील विविध अडचणी पदाधिकाऱ्यांनी आमदार सुधीरदादांसमोर मांडल्या. यावर प्रतिसाद देताना माननीय सुधीरदादांनी शासन दरबारी योग्य ते प्रयत्न करून त्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करणार असल्याचे आश्वासन दिले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.